Hartalika vrat हे 26 ऑगस्ट रोजी करण्यात येणार आहे. hartalika vrat हे कसं करायचं, उपवास कधी करायचा, कसा करायचा आणि तो कधी सोडायचा हे प्रश्न बऱ्याच स्त्रियांना पडत असतात. विशेष करून ज्या महिला किंवा मुली पहिल्यांदाच हे व्रत करणार असतात त्यांना तर याची अजूनच उत्सुकता असते. मग हरितालिकेची पूजा का करावी, कशासाठी करावी आणि ती नेमकी कशी करावी या सगळ्या गोष्टींचंही योग्य मार्गदर्शन मिळणं खूप महत्त्वाचं आहे. चला तर मग या व्हिडिओतून आपण हरतालिका व्रताशी संबंधित सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया आणि संपूर्ण माहिती मिळवून हे व्रत अधिक श्रद्धा, भक्ती आणि योग्य पद्धतीनं पार पाडूया. चला सुरुवात करूया. 26 ऑगस्ट रोजी मंगळवार आहे आणि या दिवशी भाद्रपद शुक्ल तृतीया आहे. म्हणजेच हरितालिकेचं व्रत हे 26 ऑगस्ट रोजी मंगळवारी करण्यात येणार आहे. मात्र भाद्रपद शुक्ल तृतीया तिथी 25 ऑगस्ट रोजी दुपारी 12:34 सुरू होईल आणि 26 ऑगस्ट रोजी दुपारी 1:54 संपेल. उदय तिथीनुसार मात्र hartalika vrat हे 26 ऑगस्ट रोजी करण्यात येणार आहे. पण हे व्रत कसं करावं तर सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे, निर्जला व्रताचा संकल्प घ्यावा. त्यानंतर पूजा साहित्य गोळा करून ज्यात मातीची किंवा वाळूची शिव आणि पार्वतीची मूर्ती, गणेश मूर्ती, फुलं, फळं, सौभाग्याच्या वस्तू, धोत्रा, केळीची पानं इत्यादी वस्तू घेऊन पूजेचा संकल्प करावा. या पूजेसाठी पहाटे 5:56 सकाळी 8:31 मुहूर्त दिला गेला आहे. तृतीया तिथी 25 ऑगस्ट दुपारी 12:34 सुरू होणार आहे आणि 26 ऑगस्टला दुपारी 1:54 ही तिथी संपणार आहे. या व्रताची सुरुवात 26 ऑगस्ट रोजी सकाळी सुरू होईल. सकाळी लवकर उठून स्नान करावं, त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करावे आणि उमा महेश्वर म्हणजे पार्वती आणि शिव यांना प्रसन्न करण्यासाठी संकल्प घ्यावा. हे व्रत निर्जला आहे, म्हणजे पाणी आणि अन्न न घेता असतं. म्हणजे सूर्योदयापासून ते दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत काहीही खाणं पिणं नसतं. ज्या स्त्रियांना निर्जला व्रत कठीण वाटतं त्यांनी फलाहार घेऊ शकतात, परंतु पारंपरिक नियम निर्जला व्रताचाच आहे असं सांगितलं जातं. आता हरतालिका पूजा ही सकाळी किंवा प्रदोष काळात करता येते, परंतु पारंपरिक मुहूर्त सकाळचाच असतो. यंदा प्रातःकाली हरतालिका पूजा मुहूर्त पहाटे 5:56 सकाळी 8:31 आहे. अष्टप्रहर पूजा करण्यासाठी वेगवेगळे मुहूर्त आहेत. पहिली पूजा ही पहाटे 4:30 ते 5:16 किंवा सकाळी 11:12 आहे. दुसरी पूजा संध्याकाळच्या प्रहरात करता येऊ शकते, ती म्हणजे 6:36 7:45. स्थानिक वेळेनुसार यात फरक असू शकतो. आता हा उपवास कसा सोडावा, म्हणजे या व्रताचं पारण कधी करावं, तर व्रत दुसऱ्या दिवशी 27 ऑगस्टला पहाटे सूर्योदयानंतर सोडावं. पूजा झाल्यानंतर पाणी पिऊन फळं किंवा दही काल्हेनं उपवासाचं पारण करावं. पारण फक्त सकाळच्या पूजेनंतरच होतं.
जर आपण अष्टप्रहर पूजा करत असाल तर शेवटच्या पूजेनंतरच पारण करावं. हे व्रत देवी पार्वतीच्या शिवप्राप्तीसाठी केलेल्या तपाचं स्मरण करते. स्त्रियांना सुखी वैवाहिक जीवन, संतती आणि समृद्धी मिळवून देते अशी मान्यता आहे. आपण तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार किंवा ज्योतिषांच्या मार्गदर्शनानुसार हे व्रत करू शकता. हरतालिकेचं व्रत हे भाद्रपद शुक्ल तृतीयेला पाळलं जातं. हे व्रत प्रामुख्याने निर्जला असतं, म्हणजेच पाणी आणि अन्न न घेता केलं जातं. हरतालिका व्रताच्या उपवासाचे नियम आहे. याचबरोबर या दिवशी काय खावं, काय खाऊ नये, काय करावं, काय करू नये याचंही मार्गदर्शन महत्त्वाचं आहे. मग हा उपवास कसा करावा? तर पारंपरिकपणे हे व्रत निर्जला आहे, म्हणजे सूर्योदयापासून दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत काहीही खाऊ पिऊ नये. आरोग्यामुळे निर्जला व्रत शक्य नसल्यास फलाहार घ्यावा, मात्र मिठाचे कोणतेही पदार्थ खाऊ नये. यासाठी सुद्धा आपण स्थानिक गुरुजींचा सल्ला घेऊ शकता. हे व्रत करताना सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून व्रताचा संकल्प घ्यावा आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 ऑगस्टला सकाळी सूर्योदयानंतर पूजा करून पाणी, फळं किंवा दही काढलेनं व्रत सोडावं. निर्जला व्रत असेल तर काहीही खाऊ नये. फलाहार करत असाल तर केळी, सफरचंद, डाळिंब, संत्री यांसारखी फळे घ्यावीत. दूध, नारळ पाणी यांसारखी पेय प्यावीत. उपवासाचे पदार्थ खायचे असतील तर ते अनेक भागात अळणी खाल्ले जातात. मीठ न वापरता उपवासाचे पदार्थ खाणं उत्तम मानलं जातं. निर्जला व्रत असेल तर निर्जला व्रतात पाणी सुद्धा पिऊ नये असं सांगितलं जातं. फलाहारात थोडं पाणी घेता येऊ शकतं, परंतु नियमांचं पालन मात्र करावं. आता या दिवशी काय करावं आणि काय करू नये हेही तितकंच महत्त्वाचं आहे. या दिवशी hartalika vrat katha ऐकणं किंवा वाचणं अत्यावश्यक मानलं गेलंय. शिवाय या दिवशी रात्रभर जागून भजन, कीर्तन, शिवपार्वतीचे मंत्रजप करावेत, ज्यामुळे आपलं व्रत नक्कीच फलदायी ठरू शकतं. या व्रतात शुद्धता राखावी, स्वच्छता पाळावी, सकारात्मक विचार ठेवावे आणि भक्तिभावानं हे व्रत करावं. दुसऱ्या दिवशी मूर्तीचं जलाशयात विसर्जन करावं. आता या उपवासादरम्यान काय करावं आणि काय करू नये तर निर्जला व्रतात अन्न पाणी अजिबात घेऊ नये. तामसिक अन्न टाळावं, नकारात्मक वर्तन करणं टाळावं. मासिक पाळीच्या काळात हे व्रत पाळू नये असंही सांगितलं जातं. आपण दुसऱ्या दिवशी पूजा करू शकता, मात्र यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घेणंही आवश्यक आहे. या दिवशी कथा ऐकणं, वाचणं अजिबात सोडू नये, अन्यथा हे व्रत अपूर्ण मानलं गेलंय. या दिवशी जास्तीत जास्त मेहनत किंवा प्रवास टाळावा, कारण निर्जला व्रतात शरीर कमजोर होऊ शकतं, त्याची काळजी घ्यावी. आपापल्या भागातील प्रथा पद्धतीनुसार आणि स्थानिक पंचांगानुसार मुहूर्त तपासून योग्य मार्गदर्शनात हरतालिकेचं व्रत करावं. भाद्रपद महिन्यात येणारे hartalika vrat हे वर्षा ऋतूत येत असते. ज्याप्रमाणे वटसावित्री, मंगळागौर आणि हरतालिका ही महाराष्ट्रातील स्त्रियांची अतिशय आवडती व्रत आहे. त्यातही हरतालिका व्रताचं खास वैशिष्ट्य आहे. या व्रताची देवता भगवान शिव आणि माता पार्वती आहेत. पौराणिक कथेनुसार पूर्वजन्मी सती पार्वतीनं शंकरालाच वरलं होतं.
तिचा पिता दक्ष प्रजापती याने एकदा यज्ञात शंकराचा अपमान केला. तो सहन न होऊन पार्वती मातेनं यज्ञकुंडात स्वतःला जाळून घेतलं आणि नंतर ती हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली. पुन्हा उग्र तप करून पुन्हा ती भगवान शिवशंकराची अर्धांगी बनली. अशी ही दृढनिश्चयी आणि स्वाभिमानी पतिव्रता पार्वती ही आर्य स्त्रियांचा महान आदर्श आहे. म्हणून तिची पूजा करून तिच्याजवळ पतीला उदंड आयुष्य आणि आरोग्य मागावयाचं असतं आणि स्वतःचं सौभाग्य अखंड राखण्यासाठी तिची प्रार्थना करायची असते असं सांगितलं जातं. या पूजेचं खास महत्त्व म्हणजे हे व्रत पाळणाऱ्या महिलांनी या दिवशी सकाळी अभ्यंग स्नान करावं. पांढरे तीळ आणि आवळा एकत्र वाटून त्याचं उटणं तयार करून ते शरीराला लावावं असंही म्हणतात. या दिवशी उपवास करावा. नंतर दुपारी चौरंग मांडून त्यावर नदीतील वाळू आणून शिवलिंग तयार करून सुंदर प्रकारे मांडावीत. नंतर षोडशोपचारे पूजा करावी. पूजा करत असताना उमा महेश्वर देवताभ्यो नमः हा मंत्र म्हणावा आणि संपूर्ण पूजा हरतालिका ग्रंथाप्रमाणे करावी असं सांगितलं जातं. स्त्रियांच्या अनेक व्रतांमध्ये हरतालिका हे व्रत श्रेष्ठ आहे. माता पार्वतीनं hartalika vrat आचरण करून कठोर तपश्चर्या केली आणि भगवान शिवशंकराची प्राप्ती करून घेतली. त्याची आठवण म्हणून आणि मनासारखा पती लाभावा, त्याचबरोबर असलेल्या पतीला उदंड आयुष्य लाभो म्हणून हे व्रत करण्यात येतं. कुमारिका आणि सौभाग्यवती त्याचबरोबर विधवा अशा सर्व स्त्रिया हे व्रत करतात. पार्वती मातेनं भगवान शिवशंकराला प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केलं. तोच उद्देश समोर ठेवून सर्व उत्कृष्ट गुणांनी युक्त असा पती मिळावा म्हणून कुमारिका मुलीही हे व्रत करत असतात आणि मिळालेल्या पतीला दीर्घायुष्य मिळो आणि आरोग्यवान तो बनो म्हणून सुहासिनी महिला सुद्धा हे व्रत करत असतात. पुनर्जन्मी अखंड सौभाग्य प्राप्त व्हावं म्हणून विधवा स्त्रिया सुद्धा या व्रताच्या निमित्तानं फक्त उपवास करतात. अशाही अनेक भागात पद्धती आहेत. हरतालिका हे व्रत सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ मानले जातं. म्हणूनच या व्रताने मनुष्य पापांपासून मुक्त होतो, 7 जन्माचे पातक नाहीसे होते आणि स्त्रियांचे सौभाग्य वाढते असाही विश्वास आहे. हरतालिका व्रताच्या दिवशी आपण भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांची भजनं आणि मंत्र उपासना करून त्यांना प्रसन्न करू शकतो असंही सांगितलं जातं. असे हे सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ हरतालिकेचे व्रत आहे असं सांगितलं जातं. तर चला, हरतालिका व्रताचं महत्त्व, त्याची योग्य पद्धत आणि उपवासाचे नियम जाणून घेऊन आपण हे व्रत श्रद्धेनं पार पाडूया आणि भगवान शिवपार्वतींचे अखंड आशीर्वाद प्राप्त करूया. हरतालिका व्रतासंबंधित संपूर्ण माहिती आणि मार्गदर्शन तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेल. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.